तडकामध्ये मी नेहमी तुम्हाला माझ्या किचनमधल्या सगळ्या रेसिपीज दाखवत असते आणि आज मी आलेले आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आपल्याकडे दोन पाहुणे आलेले आहेत त्यांच्यासाठी मी खास शेतातला चुलीवरचा बेत केलेला आहे तर ते दोन पाहुणे कोण हे तुम्हाला माहितीच आहे एक तर आहेत आपले चैतन्य फूड ब्लॉगचे चैतन्य डोंगरे आणि दुसरे म्हणजे खाद्य सफरचे प्रतीक लोखंडे सर तर या दोघांनाही मी आपल्या चॅनेलतर्फे आपल्या सगळ्यांतर्फे आज त्यांचं स्वागत करते वेलकम तर मीनास तडका हे चॅनल मी नेहमी बघत असतो आणि यावरच्या रेसिपी खूप ऑथेंटिक आणि चांगल्या असतात तर तुम्हाला जर हे चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा मीनास तडका इंस्टाग्राम फेसबुकवरसुद्धा अवेलेबल आहे आणि यूट्यूबला तर आपण रेसिपीज बघतो माझं चॅनल सुरू होऊन साधारण दोन वर्ष झालेली आहेत पण माझा जॉब आणि रेसिपी जसं मला रेग्युलरली होत नव्हतं पण मी आता ते रेग्युलर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नुकतंच माझं चॅनल मा सुद्धा झालेला आहे वा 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 खूप साऱ्या शुभेच्छा आणि आज स्पेशली बिर्याणीचा आहे शेतामध्ये तर आता तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे पाण्याचा रंग बघा तुम्ही कारण हे आपण मसाले खडे घातल्यामुळं तुम्ही नंतर काढू पण शकता आता हे पाणी आपण जेवढा राईस घेतलेला आहे एक किलो राईस आहे तर त्याला आपण वाटीने मोजलेलं आहे तितकंच पाणी म्हणजे तित त्याच्या राईसच्या अगदी डबल पाणी घेतलेलं आहे आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालूया चुलीवरची बिर्याणी खायची मजा काय वेगळीच आहे की नाही ती तुम्हाला जेव्हा बनेल तेव्हा तुम्हाला त्याची लज्जत करणार आहे कारण एकतर शेतामध्ये का म्हणजे ह्या शेतामध्ये मी खूप दिवसांनी आले पण आम्ही जवळपासच्या शेतामध्ये बऱ्याच वेळेला केलेली आहे हीच हेच वैशिष्ट्य असते गावाकडच्या लोकांचं जेव्हा कोण त्यांच्याकडे पाहुणे येतात त्यांना त्यांना आपुलकी असते हे महत्वाचं आहे गावाकडची लोक तर आता आपण हे मॅरिनेट करणार आहे याच्यामध्ये मी आले लसूण पेस्ट घेतलेली आहे तर शेतामध्ये करतो त्यामुळे अगदी लिमिटेड गोष्टी वापरायच्या आहेत आपण हे दोन चमचे एक किलो मटण आहे आपल्याला एक किलो तांदूळ आणि एक किलो मटन घेतलेलं आहे तर ह्याच्यामध्ये एक चमचा होईल एवढा आपण मटन मसाला घालूया अंदाज अंदाजाने घालणार आहे आपण इथं आपल्याकडं स्पून वगैरे एवढं अवेलेबल नाही आहे त्याच्यानंतर तीन ते चार चमचे हा बिर्याणी मसाला आहे हा घालूया आपण तर याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात त्यामुळे आपण बाकीचे मसाले कमी वापरायचे सुहानाचा हां कारण आपण शेतामध्ये करणार आहे सो याच्यामध्ये सगळेच मसाले आहेत म्हणून आपण हा घेतला हां एक पाकिट आणलं की होते मॅरिनेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळद आणि मीठ असतं तर ते आता मी घातलेली आहे हळद साधारण एक चमचा आणि चवीप्रमाणे मीठ घेऊ आपण आता चॅनल वर किती पदार्थ झाले तुमचे किती व्हिडिओ आहेत चॅनल वर एक हजार म्हणजे त्याच्यामुळे आता आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये आणि हा फ्रेश पुदिना आहे गावातच आम्ही लावलेला तर तो पण आपण असा छान धुवून आणलेला आहे तर असाच कुसकरून टाकायचा त्यामुळे वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे पदार्थ आपण दाखवत असतो मिनिट मग आता आपण घालूया याच्यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट कोल्हापुरी कांदा लसूण मसालाच घेतलेला आहे मी फक्त मिरची पावडर नाही आहे तर साधारण तीन चमचे आपण इथं वापरलेली आहे आणि हा तळलेला कांदा जो मी आधी घरात तळून ठेवला होता तर जेव्हा तुम्ही बिर्याणी बनवता मॅरिनेशनमध्ये तळलेला कांदा घालायचाच तरच तुमच्या बिर्याणीला टेस्ट येते आणि मग आपण दही घालूया याच्यामध्ये साधारण शंभर ग्राम होईल दही घालायचं जास्त पण नाही घालायचं आणि हे आपण आता मिक्स करूया चांगलं हातानं आहे, आहे माझ्या चॅनलला मटन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी स्पेशल हैदराबादी है। चिकन बिर्याणी दोन्ही आहेत तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता आणि हैदराबादमधनं मी स्पेशल बिर्याणीचं भांडंसुद्धा आणलेलं आहे तर ते त्रिक हां असतं ते तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल तिथे त्याच्यात मी साधारण अर्धी वाटी होईल का तेल पण घालायचं आहे आणि शेतामध्ये करतोय सो आपण ह्याला रेस्टिंग पिरियड जास्त नाही देऊ शकत एक दहा पंधरा मिनटं आपण असं ठेवून लगेचच याला गॅसवरती किंवा चुलीवरती आहे तर हे चांगलं मिक्स करून आपण फक्त दहा मिनटं झाकून ठेवूया आहे ऐंशी ते नव्वद टक्के पर्यंत जळण आलेलं आहे टनटण वाजल मटण शिजल सजणी रसा रसा वाडग तुमचं नाव हो काय पृथ्वीराज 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 आज आपल्याला चूल पेटवायची आणि मदत करत आहेत आपल्याला बघूया आता पेटते का मातीच्या भांड्यामध्ये आज बिर्याणी तयार होणार आहे मातीचं भांड मोठ्या आकाराचं ठेवलेलं आहे संध्याकाळ आहे तशी उष्णता सुद्धा कमी होते आहे आणि धग कमी होते आणि गार असं वारं सुटलेलं आहे तर ह्याला पहिल्यांदाच वापर करतो डायरेक्ट पदार्थ न टाकता आपण थोडंसं तेल टाकूया आधी बेसला आणि मग मॅरिनेट केलेलं मटण आपण ह्याच्यामध्ये घालूया चुलीवरती बघू शकता राईस आपला डन झालेला आहे आता मी हा उतरून ठेवते हे जे असं मोकळं मोकळ झालं त्याच्यावरनं कळतं आपल्याला त्याला बघण्याची सुद्धा गरज नाही आहे आता हे आपलं फक्त मटणाला पाणी सुटलेलं आहे अजून ह्यात मटण आहे चिकन असतं तर एवढं शिजलं असतं तर मी ज्यात मॅरिनेशन केलं होतं ते थोडंसं पाणी मी गरम केलेलं आहे अजून एक पाच मिनटानं घालायचं लगेच नाही घालायचं थोडं हे तेलामध्ये याचा अर्क उतरू द्यायचा आणि मग घालायचं आता ह्याच्यात आपण पाणी घातलेलं आहे तर हे पाण्यामध्ये मटण आधी शिजवून घ्यायचं आणि मग याला आपण दम देऊया तर अगदी अर्ध्या तासामध्ये आपली बिर्याणी होऊन जाईल तर बिर्याणी आता तयार होणार आहे थोड्याच वेळात बघा होय मग मी बनवली आहे बिर्याणी माझा स्पेशल हा त्याला लागलेला आहे त्यामुळं तर हे बघू शकता तुम्ही मटन शिजलेलं आहे आता याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त ग्रेव्ही दिसत असेल तर यातली आपण थोडीशी काढून घेणार आहोत बिर्याणी रेडी झालेली आहे आणि मातीच्या भांड्यातली बिर्याणी आणि वाढायचं काम चालू आहे असं तुम्ही शेतामध्ये पार्टी कधी केली आहे का कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणखी ही पार्टी आयुष्यभर लक्षात राहणारी असते आणि वर्षातून एकदा तरी व्हायला लागतीच। तर आता शेतात आलेल्या मातीच्या भांड्यातली बिर्याणी तयार आहे आणि मी काय नॉनव्हेज खात नाही बघू शकता राईस राईस घेतलेला आहे पण बिर्याणी कशी झालेली आहे दादा आपल्याला सांगेल गरम गरम आहे पण थंडगार वाऱ्याला एकदम फास्ट गार होते भारी झाली आहे तांदूळ चांगला वापरला मॅडमनी आणि आहे पण प्रॉपर चुलीवरचा एक स्मोकी फ्लेवर त्याला आलेला आहेच वा बघू शकता पीस पण भरपूर आहेत मॅडमनी आणि काय आपल्या हॉटेलची बिर्याणी नाही त्यामुळे व्यवस्थितच केलेली वेग चा, आहे वेगवेगळ्या रेसिपीज चॅनलवर आहेत तर त्यासुद्धा बघू शकता तुम्ही असं तुम्हाला शेतामध्ये आणखीन काय रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही पार्टी तुम्ही एकदा करून बघा म्हणजे तुम्हाला लक्षात राहील